Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तुंबणाऱ्या पाण्याचा निचरा झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडणार, वावंजे सरपंच डीबी म्हात्रे यांचा खणखणीत इशारा. पनवेल तालुक्यातील पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील वावंजे गावात प्रवेश करायचा असेल तर होडी घेऊन जावे इतके पाणी औद्योगिक वसाहतीकडून जाणाऱ्या रस्त्यावर जमा होतं. या पाण्याखाली रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे असल्यामुळे तुंबलेल्या पाण्यामध्ये अपघात होऊन नागरिक क्षतिग्रस्त होत आहेत. येथे तुंबणाऱ्या पाण्याचा निचरा न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वावंजेचे सरपंच डीबी म्हात्रे यांनी दिलाय.
आपण पाहतो की आपण ज्या रस्त्यावरून येता तो गोडांबा हद्दीमध्ये, म्हणजे महापालिका हद्दीमधलं ते काम आहे. महापालिकेने सतत आपण पाठपुरावा केला, परंतु त्यांनी काम योग्य अशा पद्धतीने केले नाही. जे गटरचं काम केलं ते निकृष्ट दर्जाचं, त्याच्यावर झाकणं लावलेली नव्हती. आम्ही त्यांना सांगितल्या म्हणून त्यांनी झाकणं तर लावली, पण जो डोंगराळ भागातला येणार जो पावसाचं पाणी आहे तो पाणी तिथं मोठ्या प्रमाणात साचतं. पर्यायी त्या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त होतं. आणि आज मी गेल्या आठवडाभरात बघतो, तिथे वेगवेगळ्या अशा घटना त्या साचलेल्या पाण्यामुळे झालेल्या आहेत. कोणाचं हात फ्रॅक्चर झालेलं आहे, कोणाच्या पायाला दुखापत झालेली आहे आणि कित्येक गाड्यांचे पार्ट मला वाटतं या पाण्यामुळे जे खड्डे आतमध्ये होतात ते खड्डे दिसून न आल्यामुळे त्या पाण्यामध्ये गाड्या आदळतात आणि गाड्यांचे जे पार्ट आहेत ते निकामी होतात. पर्यायी आम्ही महापालिकेला वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत, पण ते काय या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देत नाही. मग आम्हाला असं वाटतं की एका दिवशी आम्ही त्या रस्त्यावर उतरून तिथं आम्हाला संघर्ष करावा लागेल असं आम्हाला वाटतं.